पत्रकार निखिल वागळे यांच्यावर पुणे येथे झालेल्या हल्ल्याचा नांदुऱ्यात पत्रकार बांधवांकडून जाहीर निषेध नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणातील हल्लेखोरांवर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी 12 फेब्रुवारी रोजी तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनामध्ये पुरोगामी संघटनांतर्फे पुणे येथे 9 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आलेल्या निर्भय बनो कार्यक्रमात व्याख्याता म्हणून जात असताना ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर हल्ला करण्यात आला. हल्लेखोरांनी त्यांचे वाहन अडवून दगडफेक तसेच शाईफेक करून वाहनांच्या काचा फोडल्या. यात गाडीतील काही जण जखमी सुद्धा झाले असून हल्ल्यामध्ये निखिल वागळे हे सुदैवाने बचावले आहेत. वागळे यांच्यावर झालेला हा सातवा हल्ला आहे. यापूर्वी सुद्धा त्यांच्यावर जीवघेणे हल्ले झाले असून हा हल्ला करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी नांदुरा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष तुकाराम रोकडे, गोपाळ ढगे, विठ्ठल भातुरकर, सुरेश पेठकर, शैलेश वाकोडे, लक्ष्मण वक्टे, प्रशांत ढवळे, भागवत दाभाडे, शांताराम बेलोकार, संतोष तायडे, पुरुषोत्तम भातुरकर, दिलीप इंगळे, विलास निंबाळकर यांच्यासह नांदुरा शहर व तालुका परिसरातील असंख्य पत्रकार बांधव उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.
संघाच्या वतीने महाराष्ट्रातील ख्यातनाम पत्रकार, निर्भीड पत्रकार निखिलजी वागळे यांच्यावर परवा पुण्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या काही भ्याड कार्यकर्त्यांनी जो भ्याड हल्ला केला, त्या भ्याड हल्ल्याचा आम्ही नांदूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने निषेध करतो. हा जो भ्याड हल्ला झाला, हा भारतीय लोकशाहीचा जो आता चौथा आधारस्तंभ आहे पत्रकारिता, त्याची मुस्कट दाबी आणि महाराष्ट्र शासनाकडून वारंवार पत्रकारावर होणारे हल्ले, या हल्ल्याचा आम्ही नांदूर तालुका संघाच्या वतीनं या ठिकाणी तीव्र निषेध करीत आहोत. आज या पूर्ण महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था पूर्ण बिघडलेली आहे. पत्रकारिता करत असताना अनेक पत्रकारांचे मुर्दे पडत आहेत. या महाराष्ट्र शासनामध्ये जे सत्ताधारी पक्ष जो आहे, भारतीय जनता पक्षाचे गुंड प्रवृत्तीचे लोक जाणीवपूर्वक पत्रकाराचं टार्गेट करत आहेत. आम्ही या गोष्टीचा निषेध करतो. नांदुरा तालुका पत्रकार संघाच्या वतीनं आज नांदुरा तालुक्याचे कर्तव्यदक्ष लोकप्रिय तहसीलदार यांना आम्ही आमच्या निवेदन सादर करणार आहोत.